पानटपरीमध्ये गुटखा व वेगवेगळ्या पत्त्यांच्या मिश्रणातून बनविलेला अवैध ओला मावा व सिगारेट विक्री करत असल्याप्रकरणी अटकेत असलेल्या एकाच जामीन मंजूर. याज बांडार. शुक्रवार दिनांक 18 जुलै 2025 रोजी पानटपरीमध्ये सुगंधी सुपारी, तंबाखू तसेच वेगवेगळ्या पत्त्यांचे व तंबाखूच्या मिश्रणातून बनविलेला ओला मावा व सिगारेट लोकांच्या जीवितास अपायकारक, हानिकारक व विषारी असल्याचे माहीत असूनही त्यावर कोणतेही लेबल न लावता अथवा त्याचेवर सुरक्षेबाबत कोणताही वैधानिक इशारा लिहिलेला नसताना अवैधरित्या आरोपीच्या कब्जात मिळून आल्याने शिवाजीनगर पोलीस ठाणे, इचलकरंजी यांनी संदर्भित आरोपी जमीर ख्वाजा हुसेन शेख याच्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 123, 223, 274, 275सह अन्न सुरक्षा व मानके अधिनियम 2006चे कलम 27 D E सह सिगारेट अँड टोबॅको ॲक्ट 2003चे कलम 20 प्रमाणे गुन्हा दाखल करून त्यास अटक करण्यात आली होती. सदरकामी पोलिसांनी आरोपीस अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयामार्फत त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली होती. सदरकामी आरोपी पक्षातर्फे ॲडव्होकेट रियाज बांडाल यांनी माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीशोसो इचलकरंजी यांचे न्यायालयामध्ये जामीन अर्ज दाखल केला होता. सदर जामीन अर्जावर सुनावणी होऊन आरोपीचे वतीने त्याचे वकील ॲडव्होकेट रियाज रफिक बांडदार यांनी आरोपीविरुद्ध दाखल गुन्ह्यामध्ये अन्न सुरक्षा अधिकारी यांनी फिर्याद दाखल केली नसल्याचा व पोलिसांनी आरोपीस अटक करण्यापूर्वी अन्न सुरक्षा अधिकारी यांना पाचारण न करता आरोपीस अटक करून चुकीची कारवाई केली असल्याचा युक्तिवाद ग्राह्य मानून माननीय न्यायालयाने आरोपीस सशर्त जामीन मंजूर केला. सदरकामी ॲडव्होकेट रियाज बांडार यांना ॲडव्होकेट सचिन कोरवी, ॲडव्होकेट यासीन पेंढारी, ॲडव्होकेट सुहेल बांडार व परवेज मुजावर यांनी मदतनीस म्हणून काम पाहिले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.